महाराष्ट्र दिन चारोळ्या. महाराष्ट्र मनातली भावना अजून अमूर्त आहे. मराठी विन आयुष्या काय अर्थ आहे? महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आलो, महाराष्ट्राच्या सावलीत जीवन सार्थ आहे. महाराष्ट्राच्या सावलीत जीवन सार्थ आहे. अखंड राहो सदा हे शिवराष्ट्र, जयघोष करूया जय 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 महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. सह्याद्रीच्या उन्हात शिजला, निढळाच्या घामाने भिजला, देशगौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा. संपन्न सुंदर सर्वशाली महाराष्ट्र देश, सर्वांगी शोभतो सह्याद्रीचा वेश. राकट दणकट बलदंड, सदैव राहो एकसंघ नि अखंड, सदैव राहो एकसंघ नि अखंड. मराठी अस्मिता मराठी बाणा, शिवरायांपुढे नतमस्तक उभा देश सारा. खानदेश मराठवाडा विदर्भ कोकण, महाराष्ट्र दिन हा उत्सव, महाराष्ट्र दिन हाच सण. माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, हिच्या संगाने जागल्या दऱ्याखोऱ्यातील शिळा, दऱ्याखोऱ्यातील शिळा. उत्सव बलिदानाचा असा साजरावा, जय जयकार तयांचा आसमंती गरजावा. सांडिले रुधिर ज्यांनी महाराष्ट्रासाठी, जन्मतयांचा फिरुनी महाराष्ट्र देशीच व्हावा, महाराष्ट्र देशीच व्हावा. राकट देशा कणखर देशा दगडांच्या देशा, नाजूक देशा कोमल देशा फुलांच्याही देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा, श्री महाराष्ट्र देशा. माझा माझा महाराष्ट्र माझा, मनोमनी वसला शिवाजी राजा, वंदितो या भगव्या ध्वजा, गरजतो गरजतो महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. भीतीन आम्हा तुझी मुळीही गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिव्हा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा. घासल्याशिवाय धार येत नाही तलवारीच्या पातीला, मराठ्याशिवाय पर्याय नाही महाराष्ट्राच्या मातीला, महाराष्ट्राच्या मातीला.
बहु असो सुंदर संपन्न की महा, प्रिय आमुचा एक महाराष्ट्र देश हा, महाराष्ट्र देश हा. जरी वेगळ्या भाषा असल्या तरी एकता कायम आहे. बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानात महाराष्ट्रात समानतेचा नियम आहे, महाराष्ट्रात समानतेचा नियम आहे. नभांगण जिथे झुके, तारांगण जिथे फिके, महाराष्ट्र असे महाकाव्य, जिथे शब्दही होती मुके, जिथे शब्दही होती मुके. नमन त्या पराक्रमाला, नमन त्या देशप्रेमाला, नमन त्या महाराष्ट्रवीरांना, नमन त्या महाराष्ट्राला, नमन त्या महाराष्ट्राला. महापुरुषांच्या महानतेची जन्मभूमी महाराष्ट्र, कर्मवीरांच्या सत्कर्माची कर्मभूमी महाराष्ट्र, साहित्य पुरंदर गीत गद्य अन काव्यभूमी महाराष्ट्र, बुद्धिधुरंधर सिद्धांची ही दिव्यभूमी महाराष्ट्र. पठार पर्वत डोंगर रांगा उंच उंच महाराष्ट्र, हिरवाईने नटला हिरवा कंच कंच महाराष्ट्र, तलाव निर्झर सरिता समुद्र खोल खोल महाराष्ट्र, समृद्ध राज्य हे अभिमानाने बोल बोल महाराष्ट्र. महाराष्ट्राची यशोगाथा, महाराष्ट्राची शौर्यकथा, पवित्र माती लावू कपाळी, मराठी मातीच्या चरणी माथा. आम्हाला अभिमान आहे महाराष्ट्रीयन असल्याचा, गर्व आहे आम्हाला मराठी भाषेचा. आम्ही जपतो आमची संस्कृती, आमची निष्ठा आमच्या मातीशी, आमची निष्ठा आमच्या मातीशी. सह्याद्रीची छाती ज्याची खानदेश हा माथा, विदर्भ कोकण भाऊ आहे चरणी सागर चाहता. नरवीरांच्या भेटी घडती मराठवाडी जाता. जय हिंद भूमी, जय शिवभूमी, जय महाराष्ट्र गाथा. आपली शान मराठी, आपला मान मराठी, जगण्याचा ध्यास मराठी, महाराष्ट्राचा श्वास मराठी, महाराष्ट्राचा श्वास मराठी. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Rajesh Giri teach या चॅनेलला सबस्क्राईब करा.